नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पीक विमाबाबत आज आपण काही महत्त्वाचे मुद्दे जाणून घेणार आहोत. पहिला मुद्दा हा की काही वर्षांपासून दे राज्यामध्ये एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा उतरवता येत होता, पण आता ती एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करण्यात आली. नंबर दोन, या नवीन पीक विमा योजनेमध्ये खूप सारे मोठे बदल करण्यात आलेले आहेत. नंबर तीन, हा पीक विमा आता शेतकऱ्यांना कशाप्रकारे फायदा करून देणार आहे, शेतकऱ्यांनी याच्यामध्ये कशाप्रकारे नियम आणि अटी टाकलेल्या आहेत ते देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आणि हे मुद्दे आपण जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण सरकारी योजनांबद्दल प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, ही सविस्तर माहिती काय आहे आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने एक रुपयात पीक विमा योजनेत यंदापासून बदल केले आहेत. एक रुपया पीक विमा योजनेसाठी गेल्या वर्षी अकरा लाखांवर शेतकऱ्यांनी अर्ज दाखल केले होते. योजनेत बदल झाल्यानंतर आता जिल्ह्यातून केवळ एक लाख छप्पन्न हजार पाचशे अठ्ठावीस शेतकऱ्यांनीच आत्तापर्यंत पीक विम्यासाठी अर्ज केलेले आहेत. एकतीस जुलैपर्यंत खरीप हंगामातील पीक विमा योजनेची अंतिम मुदत आहे. या मुदतीपर्यंत येत्या चार दिवसात किती शेतकऱ्यांकडून प्रतिसाद मिळणार हे लक्षात घेता बदल झालेल्या पीक विम्याविषयी शेतकऱ्यांची नाराजी असल्याचे स्पष्ट होत आहे. यंदापासूनच्या पीक विमा योजनेच्या नियमावलीत बदल करण्यात आला आहे. हे बदल जाचक असल्याच्या तक्रारी आहेत. नव्या पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी ई पीक पाहणी अंतर्गत पिकांची नोंदणी बंधनकारक करण्यात आली आहे. ज्या पिकांची नोंद पीक पाहणी अंतर्गत करण्यात आली आहे त्याच पिकांसाठी विमा उतरवला येत उतरवता येणार आहे. खरीप व रब्बी दोन्ही हंगामातील पिकांचा विमा हप्ता शेतकरी भरू शकणार आहेत. राज्य सरकारने सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामापासून एक रुपयात पीक विमा योजना राबवण्यास सुरुवात केली. केवळ एक रुपयात भरून शेतकरी योजनेत सहभागी होऊ शकत होते. या योजनेत गैरप्रकार झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर राज्य सरकारने ही योजना बंद केली. आता शेतकऱ्यांना खरीप पिकासाठी विमा संरक्षित रकमेच्या दोन टक्के, रब्बी हंगामासाठी एक पॉईंट पाच टक्के व दोन्ही हंगामातील नगदी पिकांसाठी विमा संरक्षित रकमेच्या पाच टक्के एवढा हप्ता भरावा लागणार आहे. एक रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना चार ट्रिगरच्या आधारे भरपाई दिली जात होती. बदललेल्या नियमानुसार स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई हे तीन ट्रिगर रद्द करण्यात आले आहेत. आत्ता केवळ पीक पाहणी प्रयोगाच्या आधारे नुकसान भरपाई मिळणार आहे. खरीप हंगामात शेतकऱ्यांनी जेवढे पेरले तेवढेच पीक नोंद पीक विम्याच्या अर्जात करावी असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. खोट्या माहितीवर विश्वास न ठेवता शासन निर्णयात काय बदल झाले आहेत याची माहिती घेऊन अर्ज भरण्याचे आवाहन शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून केले जात आहे. तर पाच वर्षे काळ्या यादीत. मित्रांनो, बोगस विमा उतरवल्याचे आढळून आल्यास संबंधित खातेदाराचा आधार क्रमांक पाच वर्षाच्या काळ्या यादीत टाकून त्याला पाच वर्ष कोणत्याही प्रकारच्या योजनेचा लाभ घेता येणार नाही असे राज्य सरकारच्या चोवीस जून दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार तालुकानिहाय पीक विमा भरणाऱ्या आत्तापर्यंतच्या बिगर कर्जदार शेतकऱ्यांची संख्या पुढीलप्रमाणे आहे. अकोले अकरा हजार सहाशे एकतीस, जामखेड सत्तावीस हजार दोनशे सहासष्ट, अहिल्यानगर सहा हजार शहाऐंशी, नेवासा पंधरा हजार चौऱ्याण्णव, कोपरगाव सहा हजार नऊशे शहाण्णव शहाण्णव, कर्जत पाच हजार पाचशे पंचवीस, पारनेर चौदा हजार आठशे सात, श्रीरामपूर चार हजार तीनशे पस्तीस, श्रीगोंदे दोन हजार दोन तीन हजार दोनशे ब्याऐंशी, शेवगाव एक हजार तीनशे सत्याहत्तर, संगमनेर सात हजार दोनशे आठ, राहुरी सहा हजार सातशे नव्याण्णव, राहता नऊ हजार दोनशे दोन व पाथर्डी चोवीस हजार पाचशे ऐंशी. जिल्ह्यातील अर्ज कर्जदार व बिगर कर्जदार अशा एकूण त्र्याऐंशी हजार चौवेचाळीस पॉईंट आठ हेक्टर क्षेत्राची नोंद पीक विम्यासाठी झाली आहे. शेतकऱ्यांनी त्याचा हप्त्यापोटी एकूण आठ कोटी एकोणावीस लाख सत्तावीस हजार तीनशे पंधरा रुपये जमा केले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता ही विमा योजना बंद झाल्यानंतर जो शेतकऱ्यांचा राग आहे तो आता समोर येऊन दिसत आहे आणि याच्यामध्ये पीक विमा पीक विम्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी आता अर्ज भरलेला नाही आहे, पीक विमा भरलेला नाही आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.